तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्व तुमच्याच भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही रानात चाललो आहोत, कारण आता पावसाचे दिवस चालू झाले आहेत. तर बघूया रानातलं वातावरण काय आहे. मला धबधबा दाखवतो आमच्या गावातला. गावात दोन धबधबे आहेत. पहिला दाखवता खालचं तुम्हाला, नंतर वरचा जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवेल आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला जाऊया रानात. रानात जाऊन तुम्हाला सगळं काय दाखवतो व्ह्यू. तर चला जाऊया.
There it is cold there, but I am safe and I am warm. Although it's hard, I know I gotta keep up, no time to let it drift away.
तर आता फायनली आम्ही रानात तर आलो. रानात म्हणजे पुरा आतमध्ये नाही गेलो, इकडे आता वरच्या बाजूला आम्ही आलो. तिकडे बघू शकता तुम्ही. तर वरच्या बाजूला आलो, बघू आता पुढे पुढे जाऊन तुम्हाला सगळा व्ह्यू पण दाखवतो आणि धबधबा पण दाखवतो. तर चला जाऊया, जाऊन तुम्हाला दाखवतो सगळं वरती. तर चला जाऊया.
I am here in the middle of nowhere, there is no there, it is cold.
तर आता वरती आलो, अजून थोडा वरती आलो तिथनं. तर या बाजूला कसला व्ह्यू दिसतोय. तिथनं थोडा वरती आलो आणि खूप दम लागला जरा येईपर्यंत. हे आपली सगळी मित्रमंडळी आली आहेत. तर तुम्हाला पुढे जाऊन सगळा व्ह्यू दाखवतो. तर पुढं थांबा जरा, वेट करा. एकदम खतरनाक व्ह्यू वाटतं इथं.
I am here in the middle of nowhere, there is no there, it is cold there, but I am safe.
तर आता तिथनं थोडे सिनेमॅटिक शूट केले, त्यानंतर आता चाललो धबधबा डायरेक्ट. डायरेक्ट धबधबा तुम्हाला भेटूच. आणि तुम्ही बघू शकता पावसाच्या टायमाला रान कसे खूप हिरवगार होतं, तर जरा बरा वाटतं रानात फिराय बिराय. तर आज पाऊससुद्धा नाही, क्लायमेटसुद्धा खूप छान आहे, थोडंसं ढग दिसत आहेत, पण ठीक आहे. आपण जाऊ, तुम्हाला रिव्हील करू आपला धबधबा कसा आहे तो, आणि रान पण तुम्हाला दाखवतो आपल्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आपला शेवटपर्यंत बघत राहा. हा धबधबा थोडक्यात आपण पोचलेलोच आहोत, जाऊन तुम्हाला धबधबा पण दाखवतो. आणि हा छोटावाला धबधबा दाखवणार तुम्हाला, तर जाऊन मोठा पण आपला दाखवू आपल्या 4-5 दिवसातच आपल्या ब्लॉग पुढच्या ब्लॉगमध्ये येईलच आपला धबधबा. तर चला जाऊया धबधबा, डायरेक्ट जाऊन तुम्हाला धबधबाच भेटू. Let's go. तर आता फायनली आपण धबधबा आलो आहोत आणि आपले मित्रमंडळी सगळी आधीच जाऊन पोचलेली आहेत. तर आता आपण पण जाऊया, तुम्हाला जाऊन सगळं धबधबा पण दाखवतो, सिनेमॅटिक थोडं शूट करीन, ते पण आपल्या ब्लॉगमध्ये टाकीनच. तर चला जाऊया धबधब्यावर, म्हणजे पोचलेलोच आहोत आपण. बघा समोरच आहे, जाऊन थोडं सिनेमॅटिक शूट करू. आज काय पोहायला आलो नाही, असंच सहज आलो, थोडं ब्लॉग शूट करायचं आहे म्हणून आलो आज. तर कारण की असा फिराय बिराय जरा बरं वाटतं रानात पावसाच्या वेळेस, थंडगार वातावरण, परत हिरवेगार झाडे बिडे असतात, तुम्ही बघू शकता.
हा बघा धबधबा. तर चला जाऊया तिथं, तिथं जाऊन तुम्हाला सगळा रिव्हील करतो. तर आता मी जरा वरच्या बाजूला आलेलो आहे. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण ही गोष्ट तुम्हाला दाखवली आहे मी, पण ती उन्हाळ्याच्या टायमाला दाखवली आहे, पावसाच्या टायमाला नाही दाखवली. उन्हाळ्याच्या टायमाला पण त्या जागेवर पाणी असतं, कंटिन्यू पाणी असतो. ही बघा ही जागा, ती खूप निवल पाणी आहे बघा, खूप स्वच्छ पाणी आहे. उन्हाळ्याच्या टायमाला पण इथं पाणी असतो, पण तेव्हा एवढा स्वच्छ नसतो, कारण पावसाळ्याच्या टायमाला खूप असतो. तर पाणी पण असतो आणि स्वच्छ पण असतो. तर तुम्हाला जाऊन दाखवतो डायरेक्ट आता धबधबा आपला. तर चला जाऊया.
In the middle of nowhere, there is no there, it is cold there, but I am safe and I am warm.
तर फायनली आपण धबधब्यावर तर आलेलो आहोत आणि पाऊस पण थोडा चालू आहे, पण आता बघा ऊन बिन आलेलं आहे, नॉर्मल ऊन आलेलं आहे आणि तरी पण थोडासा पाऊस चालू आहे. उन्हातला पाऊस पडतोय तेव्हा जरा बरा वाटतो, खूप छान वाटतं ऊन असल्यावर पाऊस पडल्यावर. आणि तुम्ही बघू शकता पाणी पण आज खूप सारं आहे, वातावरण पण बघू शकता. ते तिकडे बसले आणि मी आता इकडे बसलेलो आहे. जेवढा आपल्याला कॅप्चर करायला जमेल तेवढा आपण कॅप्चर करू ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आपला शेवटपर्यंत बघत राहा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपला मोठावाला धबधबा रिव्हील करू आपण. तर आपले ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तर चला जाऊया, काय होईल तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये कळेलच.
I am here in the middle of nowhere, there is no there, it is cold there, but I am safe and I am warm. Although it's hard, I know I gotta keep up, no time to lay to drift away. I fill my space, I spend my time.
तर आता इथनं डायरेक्ट घरी चाललो आहे आता धबधब्यावर ना. थोडं सिनेमॅटिक काढले, जास्त पण नाही काढले. हा ब्लॉग आपला खूप छोटा आहे, ब्लॉग आपला खूप छोटा झालेला आहे हा, कारण की कोण पब्लिक नव्हती आज, म्हणून काय मजा नाही आली एवढी. बघू पुढे आपला ब्लॉग येतात ते मोठेच येतील. तर आता इथनं डायरेक्ट घरी भेटू. मध्ये कुठं काय झाला काही तर मग आपल्या ब्लॉगमध्ये कळेलच. चला डायरेक्ट घरी जाऊ.
I am here in the middle of nowhere, there is no there, it is cold there, but I am safe and I am warm. Although it's hard, I know I gotta keep up, no time to lay to drift away. I fill my space, I spend my time down the rapids.
तर मित्र फायनली आता घरी आलो आहे आणि हा ब्लॉग मी आता इथंच एंड करतो. तर मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आज खूप मजा केली, मजा म्हणजे नाही आज पब्लिक नव्हती म्हणून मजा नाही आली एवढी. तर हा ब्लॉग इथं एंड करतो, मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.